Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मटकावाला असो का गुटखावाला असो, पण संतोष बांगर आमचा देव आहे. लोकांकडे आपण एक बोट दाखवतो त्यावेळेस आपल्याकडे चार बोटे असतात. उबाठा शिवसेनेचे हिंगोली जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांच्यावर आमदार संतोष बांगर यांनी टीका केली आहे.
हा अडचणीमध्ये आहे आणि तुमच्यावरती जो दुखाचा डोंगर कोसळला आहे, जर हा वरुण राजा धो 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 धुतोय, त्या माझ्या सर्व शेतकऱ्यांचं सांत्वन करण्यासाठी, सांत्वन म्हणजे पाहणी करण्यासाठी सन्माननीय महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय दादा भुसे साहेब या ठिकाणी आलेले होते. सकाळी कनेरगाव, आंबाळा, भिरडा, बासंबा, डोंगरगाव नाका या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आम्ही अतिवृष्टीची पाहणी केली आणि त्या ठिकाणी आढावा बैठक घेतली आणि साहेबांना मी सांगितलं की साहेब, आपला सेनगावला कार्यक्रम आहे, आपल्याला त्या ठिकाणी जाणं लागणार. पण साहेबांनी सांगितलं की अरे संतोष, आपण शेतकऱ्याचे आसू पुसण्यासाठी या ठिकाणी आलो आणि त्या ठिकाणी जर कार्यक्रम ढोल ताशा आतिषबाजी बँड पथक जर असेल तर मला वाटतंय की हे मला शोभणार नाही. त्याच्यामुळं प्रितेशला सांग की समोरच्या वेळेस माझ्या संपूर्ण शेतकरी, माझ्या शिवसैनिकाला सांग की निश्चितपणे माझ्या शेतकऱ्याचे आसू पुसल्याच्या नंतर जी गोड बातमी ज्या वेळेस मी घेऊन येईल त्यावेळेस सेनगाव नगरीमध्ये 100% आल्याशिवाय राहणार नाही. कोण्या भामट्या लोकांना वाटत असेल की दादा भुसे साहेब आम्ही या ठिकाणी कुठेतरी झेंडे फिंडे दाखवणार, अरे झेंडे तुमच्या खालून गाडी पेटे हो कशाला. तुम्हाला माहित आहे ते संतोष बांगर तेवढा सोपा आहे का? इमानदारीने सांगा, सोपा आहे का? चांगल्यासाठी आणि खराबासाठी राक्षसच ध्यानात ठेवा. उगीच तिकडे तुम्हाला सांगतो, मतदान तरी आहे का या संतोष बांगरच्या कळमनुरी मतदारसंघामध्ये? आहे का? आहे का? किती मताने निवडून आलो? हे इथलचं तुमच्या इथलचे ते बांडुकड छकड ते तिकडे तुमच्या माहितीसाठी कळमनुरीत येऊ लागलं. काय करू लागलं? तिकडे कळमनुरीमध्ये येऊ लागलं आणि तिकडे सांगू लागलं, तुम्हाला काय माहित आहे संतोष बांगरचे मटके गुटके, बरोबर, वाळूच्या गाड्या, फलानं बिस्तानं. एकदा तुम्ही निवडून दिले म्हणले, आता काय अशा चोराला तुम्ही निवडून देणार आहेत का? हे पिस लोकांना त्याला सांगितलं, अरे मटक्यावाला असो का गुटक्यावाला असो, पण संतोष बांगरच आमचा देव आहे म्हणले, ध्यानात ठेवा. मित्रो, लोकांकडे ज्या वेळेस आपण बोट दाखवतो ना, आपल्याकडे चार बोट असतात, ध्यानात ठेवा. याचा विचार आपण केला पाहिजे. आपण काय करतो? अरे पिश्या काय आता ते काय आपल्या काय लायकीचं आहे का? इमानदारी मायच्यान सांगा, आहे का लायकीचं? अरे तळपायाच्या चपलासारखा नाही तू मह्या, आणि उगीच तुम्हाला सांगतो हुटाचा मुका घ्यायचा. आज या ठिकाणी या बहादराने या ठिकाणी कार्यक्रम घेतला. काही महिन्यापूर्वी हे तालुका प्रमुख आम्ही आदरणीय अमोल खिल्लारे या ठिकाणी निवडला. या प्रितेशला म्हणू लागला मला की तू कसा कार्यक्रम घेतो? अरे आज सांगतोय, या प्रितेशच्या केसाला जर धक्का लागला ना, या संतोष बांगरच्या जीवाला धक्का लागेल, ध्यानात ठेवा. अरे बापू, दादागिरी ही संतोष बांगरनं शिकवलेली आहे, ध्यानात ठेवा. आलं का लक्षात? हा, तुम्हाला वाटत असेल की बाबा आता हे माणूस आमदार झालाय, लय सज्जन झालाय, पण मित्रो ध्यानात ठेवा, जे आमच्याकडे प्रेमापोटी येतो, काम घेऊन येतो, मग कोण्याही जातीचा, कोण्याही पंथाचा, कोण्याही धर्माचा असू द्या, निश्चितपणे तो माणूस आमचा आहे मित्रो, ध्यानात ठेवा. आणि जर कोणी तुम्हाला सांगतो आमच्या कार्यकर्त्यावर वाईट नजर टाकत असाल, आमच्या आई बहिणीकडे वाईट नजरेने बघत असाल, तर त्याचे डोळे काढण्याची ताकद या संतोष बांगरमध्ये आहे मित्र, ध्यानात ठेवा. प्रितेश आणि अमोल, तुम्हाला दोघांनाही सांगतो की या सेनगाव हिंगोली विधानसभेमध्ये आणि या सेनगाव तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला, तुम्हाला सांगतो की वाजत गाजत आतिषबाजी, ढोल ताशा, डीजेच्या तालावरती या ठिकाणी आम्हाला तुम्ही आमचं स्वागत केलं. ज्या वेळेस मी वरून गाडीवरती लोकांना हात दाखवत होतो, त्या लोकांच्या डोळ्यामध्ये तुम्हाला सांगतो जी खुशी होती, जे हात दाखवण्याची पद्धत होती, ती संपूर्ण कळाली की ही ताकद सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाई शिंदेच्या पाठीमागं आहे. मी तुम्हाला का सांगेन मित्रो, तुम्हाला एवढंच सांगायचंय की या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाई शिंदे यांच्यासारखा मुख्यमंत्री आतापर्यंतही झाला नाही आणि इथून समोरही होणार नाही मित्र हो, याची दक्षता.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.